आज पहिल्यांदाच नित्तू तिच्या आत्तूकडे राहायला चालले आणि नित्तूची आजी तिला सोबत घेऊन जाते. आम्ही दोघं उद्या जाणार आहे त्यांच्याकडे. नमस्कार, गुड इव्हिनिंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. तुम्हा सर्वांना श्रावण सोमवारच्या खूप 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 शुभेच्छा. आज आहे माझा उपवास, तर मी ड्युटी करून डायरेक्ट आलेली आहे घरी आणि आता मी पहिल्यांदा करणार आहे व्यायाम. त्याच्या अगोदर आपल्याला घर आवरायचं आहे. नंतर मी आज शंकराची एक वेगळीच पिंड बनवणार आहे आणि त्याची पूजा करणार आहे. तर आजचा व्लॉग खूप मस्त होणार आहे, तुम्ही हा व्लॉग बघत राहा. नितू आणि तिची आजी गेलेली आहेत आत्तूच्या घरी आणि हा हॉल बघा, याच्यामध्ये सगळीकडे खेळणी वगैरे पसरलेली आहेत. तर सगळ्यात अगोदर मला हे घर स्वच्छ आवरायचं आहे. चला आता पटकन कामाला लागूया. छान असं घर आवरून झालेलं आहे. बाहेर खूप छान वातावरण झालंय, मध्ये मध्ये पाऊस पडतोय, त्यामुळे एकदम छान वाटतंय बाहेर बघायला. आणि ही आपल्या कुंडीत लावलेली झाडं बघा, खूप छान आलेली आहेत. पण इकडे जे चिनी गुलाबाचं झाड लावलं होतं ते काही आलंच नाही चांगलं. आता मस्तपैकी व्यायाम करूया आणि त्यानंतर आपण बाकीची कामं करायची. आणि आज माझ्यासोबत भैयू देखील व्यायाम करणार आहेत. दोघंजण मिळून आम्ही मस्त व्यायाम करू आज. चालेल?
हो,
सर्वांना खाण्यासाठी या ठिकाणी ऑरेंज आणि ॲपल कट केलं. घ्या.
Thank you. Apple juice.
No, only apple.
Apple.
मस्तपैकी वर्कआउट केला, आता फ्रेश व्हायचं आणि स्वयंपाकाला लागायचं. काही वेळातच nikhil सरांचं एक लेक्चर आहे, तर त्यांचं त्यासाठी प्रिपरेशन सुरू आहे. Nikhil sir, best luck.
Thank you.
या ठिकाणी मी आजची पूजा करण्यासाठी तयार झालेली आहे. छान अशी व्हाईट कलरची साडी घातली आणि थोडासा मेकअप पण केलाय. या ठिकाणी मी पूजेसाठी लागणारी सर्व तयारी घेतलेली आहे. सर्वात अगोदर हे छोटं शिवलिंग घेतलेलं आहे. यानंतर आपण एक बर्फाचं शिवलिंग देखील बनवणार आहे.
दिवे लावून घेतलेले आहेत. आजची शिवामूठ जी आहे ती तांदूळ आहे, त्यामुळे तांदूळ घेतलेले आहेत. या ताटामध्ये मी फळं घेतले, त्यानंतर दूध आहे, दही आहे, साखर आणि फूल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भस्म लागतो आज, तर भस्म देखील घेतलेला आहे. आजची जी शिवामूठ आहे ती तांदळाची आहे आणि शिवामूठ वाहताना एक मंत्र म्हणायचा असतो, तो मंत्र देखील मी आता म्हणणार आहे. ही माझी आता दुसरी शिवामूठ आहे. पाच शिवामूठ आपल्याला व्हायचे असतात आणि शिवामूठ वाहताना आपल्याला करंगळी आणि त्याच्या शेजारचे बोट आहे त्याच्यावरूनच जे आपण वाहणार आहे ते सोडायचं असतं खाली पिंडीवर. मंत्र असं आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या ननन जावा दिरा भावा भ्रातारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा. असं म्हणून हातातले सगळे अक्षता खाली सोडायची, नमस्कार करायचा. असंच आपल्याला आणखी राहिलेल्या तीन जे शिवामूठ आहेत ते व्हायचे आहेत. तर या ठिकाणी माझी शंभू महादेवाची पूजा करून झालेली आहे, शिवामूठ देखील वाहिली. आता आपण घरातील देवाची पूजा करूया.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटजी मुराची, कंठे कंठे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन काम कामना पूर्ती. जय देव जय देव.
गौरी कुंभरा चंदनाची उटी हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, रुंझुनते पुरे चरणी घागरिया.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित शोभते भरा, रुंझुन पुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव.
जय देव जय देव ब्रह्मांडी महाविषे कंठे गाळ, लावण्य सुंदर मस्तकी बाळा.
विक्राळ ब्रह्मांडी माळा विषे कंठे गाळा त्रिनेत्री ज्वाळ, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, देखुनिया चंद्रमा वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा.
जय देव जय देव श्री शंकरा, आरती ओ आरती गौरा, जय देव जय देव.
जय देव जय. स्वयंपाक बनवून झालेला आहे. आजच्या जेवणामध्ये आहे शेवयाची खीर, पनीर, वरण भात आणि चपाती. या सर्वांनी जेवायला अगोदर आता देवाला नैवेद्य दाखवूया, मग सर्वजण जेवायला बसतील. छान अशी देवपूजा झाली, ग्रंथ वाचून झाला. शिवलिंग देखील आम्ही छान बनवलं होतं. बर्फाचं शिवलिंग छोटंच बनवलेलं, पण ते मस्त दिसत होतं. पूजा करून झाली आणि आता जेवण करूया. आपण बनवलेलं हे शिवलिंग बघा एकत्र झालेलं आहे. आता हे मी कुंड्यात ठेवते, म्हणजे यातलं पाणी कुंड्यात राहील. उद्या आहे नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी नागोबाची पूजा केली जाते. खेड्यात वारुळं असतात आणि त्या वारुळाची पूजा करतात. शहरात तर तशी वारुळं वगैरे नसतात, त्यामुळे आपल्या देवाऱ्यात जो नाग असेल सोन्याचा, चांदीचा किंवा तांब्याचा, त्याची पूजा करतात. तर यावेळी माझ्याकडे ना कुंड्या लावल्यामुळे माती शिल्लक आहे, तर मी मातीचं नाग बनवायचं ठरवलंय. आणि या कामामध्ये मला मदत करणार आहे माझा भाऊ भैया.
काय काय आज साप तर वाटतंय का ते?
नाग आहे नाग.
<laughs> कसला नाग आहे, वाघ नक्की वाटते मला एक.
माती आमच्याकडे चांगली नव्हती, त्यामुळे जास्त चांगला काही नाग बनवता आला नाही. शेवटी प्रयत्न करून भैयाने असा बनवलेला आहे. आपल्याला पूजेसाठी नाग असणं महत्त्वाचं आहे. तो आता बनलेला आहे कसा तरी, पण ठीक आहे, श्रद्धा महत्त्वाची. आपण आता त्याची पूजा करायची उद्या. नित्तू तिच्या आजीसोबत आत्तूकडे गेली आहे आणि आम्हाला खूप घरात शांतता वाटते. म्हणजे तिची आठवण येते, पण तिच्याशी बोलू शकत नाही, कारण तिला जर व्हिडिओ कॉलवरती बघितलं तिने आम्हाला तर म्हणेल या आई बाबा तुम्ही. आणि आता रात्रीचं जाणं वगैरे तर काही शक्य नाही. उद्या सकाळी आम्ही जाणारच आहे त्यांच्या घरी. सकाळी म्हणजे दुपारीच होईल आम्हाला जायला, किंवा संध्याकाळी पण ड्युटी वगैरे करून मगच आम्ही जाणार आहे. तर त्यावेळी नित्तूची भेट होईल.
आज हॉस्पिटलमधून पण मी लवकर त्यासाठीच आले होते की नित्तू आत्तूकडे जाणार आहे तिच्या, त्याच्या अगोदर आप माझी आणि तिची भेट व्हावी, नाहीतर आम्ही सकाळी पण काही भेटलो नव्हतो. आणि जर ती न भेटता गेली असती ना तर मला अजिबात करमलं नसतं, मग तिची खूप आठवण आली असती, कदाचित रडायला पण आलं असतं. पण आता कसं ती भेटून गेली तर तशी मला सवय झाली. मी पण कधी कधी नाईट ड्युटीला वगैरे जात होते ना, त्याच्यामुळे दूर राहायचं ते माहीत झालं आहे आम्हाला दोघींना पण, तर ते आता आम्ही एक्सेप्ट केलं आहे. रोज नित्तू लवकर झोपत नाही अशी आमची तक्रार असते, पण आज नित्तू नाही आहे तरी पण आम्हाला झोप येणार नाही. नित्तू तर तिकडे आत्तूकडे मस्तपैकी झोपली पण असेल. तर चला बघूया, झोपायचा प्रयत्न करायचा. बाय बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Bye bye, good night.